Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील ऐतिहासिक वास्तू संग्रहालय ते कोठीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरील गुलाबसिंग कंपाऊंड परिसरातील या रस्त्यावर मागील महिनाभरापासून ड्रेनेजचे पाणी वाहत आहे. या मैला मिश्रित पाण्यामुळे परिसरात मागील अनेक दिवसांपासून मोठी दुर्गंधी पसरली असून या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना दररोजच या दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. ड्रेनेजचे पाणी रस्त्यावरच साचत असल्याने डासांची उत्पत्ती सुद्धा वाढली आहे. या सर्व प्रकारामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र महानगरपालिका या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची तक्रार येथील नागरिकांनी केली आहे. गुलाबसिंग कंपाऊंड परिसरातील या समस्येसंदर्भात महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा संबंधित अधिकारी या समस्येकडे दुर्लक्ष करत आहेत. हा प्रश्न तात्काळ मार्गी लागला नाही तर परिसरातील नागरिकांसह महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी दिलाय.
आज आमच्या कुटी रस्ता गुलाबसिंग बार्डीसमोर महिन्यापासून हे ड्रेनेजची लाईन पूर्ण रस्त्यावर वाहती. मी स्वतः 8 दिवसा अगोदर इथं येऊन हे वार्डातला पूर्ण व्हिडिओ टाकून आमचे घनकचरा विभागचे अधिकारी हे साबळे साहेब त्यांना व्हॉट्सअपला टाकून त्यांना फोनवर बोललो. आमचे SI हे तावरे साहेब त्यांना व्हॉट्सअपला टाकून त्यांना फोनवर बोललो. आमचे इंजिनियर साहेब हे निंबाळकर साहेब त्यांना व्हॉट्सअपला टाकून त्यांच्यावर फोनवर बोलून हे विषय मार्ग लावा लागन. आमचे ते निंबाळकर साहेबांनी ते तावरेला फोन लावून सांगितलं, पण ते म्हटलं काय नाही प्रॉब्लेम आहे, एक चेंबर झाला तर होऊन जाईल. त्याला झालं आता 15 दिवस. साबळे साहेबाला 10 फोन लावून त्यांना सांगितलं, हो साहेब ते निंबाळकरचंच नाव सांगतो, ते निंबाळकर आलं तर ते तावरेचं नाव सांगतो, हेच चालू आहे. या सगळे प्रकारमुळे इथं नागरिकांचे मोठे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. हे मेन आपला रस्ता आहे, पूर्ण शहराचा याय जायचा मेन रस्ता आहे. एवढी भयानक परिस्थिती आहे का पूर्ण रस्त्यावर हे पाणी आहे. हे विषय उद्याच्या दिवसात 2 दिवसात मार्गी लागला नाही तर आम्ही पालिकेचे आयुक्त साहेबाचे दालनात हे आंदोलन इथं पूर्ण नागरिक घेऊन जाऊन बसणार आहे. आणि मग आम्ही याच्यावर आयुक्त साहेबाला पण सांगू इच्छितो की याच्यावर आणि अधिकारीवर कडक कारवाई करावी.
माझं नाव सतीश मिसाळ, मी गुलाबसिंग कंपाऊंड या ठिकाणाहून बोलत आहे. गेले 2-3 महिन्यांपासून इथनं जे ड्रेनेज लाईन गेलेली आहे त्या ड्रेनेज लाईनमधलं जो मैला जो गाळ आहे तो कायम रस्त्यावर वाहत असून हा रहिवासी एरिया आहे. इथं सगळे सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड लोक इथं राहतात, सगळे लहान लेकरं सुद्धा इथं आहेत, काही शिकवण्या इथं चालतात. आणि गेल्या 1.5-2 महिन्यांपासून हा जो मैला रस्त्यावर वाहत आहे, गाळ वाहत आहे, त्याच्यामुळे रोगराई सध्या पसरत आहे आणि सध्या शहरामध्ये डेंग्यू आणि चिकनगुनियाची साथ मोठ्या प्रमाणात चालू असून प्रत्येक घरात इथं एक एक दोन दोन पेशंट सापडत आहेत. आणि प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावून आरोग्याच्या दृष्टीने जे हानिकारक गोष्ट इथं तयार झालेली आहे की या गाळामुळं डास उत्पत्ती जास्त वाढलेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये इथं पेशंट सापडत आहेत, तर ह्याबाबत प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने ताबडतोब कारवाई करून हा जो मैला आणि हे गाळ रस्त्यावर वाहत आहे त्याचा प्रतिबंध करावा आणि त्याच्याबाबत ठोस निर्णय घेऊन मार्गी लावून द्यावा. त्याचप्रमाणे पालिका कर्मचारी ज्यांना कचऱ्यासंदर्भात पण बोललं जातं की इथं कचऱ्याची साठवण करू नका, हा रहिवासी एरिया आहे, इथं तिन्ही धर्माचे धार्मिक स्थळ आहेत, त्या ठिकाणी हा कचरा टाकला जातो आणि तो उचलला सुद्धा जात नाही वेळेवर, कारण तिथं कचरा गाडी सुद्धा वेळेवर येत नाही, 2-2 3 दिवस गाडी येत नाही आणि तो कचरा तसाच पडून त्याची दुर्गंधी अख्ख्या प्रभागात आणि या सगळ्या संबंधित एरियामध्ये पसरते आणि त्याचा खूप मोठा दुष्परिणाम इथं राहणाऱ्या रहिवाशांना होत असून त्याच्यामुळं आरोग्याच्या अनेक तक्रारी इथं बघायला मिळतात. आणि हे धार्मिक स्थळ असल्यामुळं आत येणाऱ्या प्रत्येक भाविकाला त्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे, जेणेकरून इथं उभा सुद्धा राहता येत नाही आणि त्या वासामुळं भाविक मंदिरात सुद्धा बसू शकत नाहीये. तर यावर ताबडतोब आणि कायमस्वरूपी निर्णय घ्यावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.